आज दिनांक 11/8/2024 रोजी ड्रीमलँड रिक्षा स्टॉपतर्फे मिरज शहर पोलीस स्टेशन जवळ सालाबादप्रमाणे याही वर्षी मोहरम निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात सामाजिक कार्यकर्ते शकील पिरजादे, मेहबूब अली मनेर, युनुस चाबुकस्वार, तन्वीर बागवान, फारुख बागवान, सलीम शेख, सद्दाम शेख, शाहरुख पठाण, सोहेल शेख यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ड्रीमलँड रिक्षा स्टॉपतर्फे मोहरम निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. पवित्र श्रावण महिना चालू असल्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मिरज शहरामध्ये शाकाहारी जेवणाचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू बांधवांनीही महाप्रसादाचा लाभ घेतला. यासाठी शाकाहारी जेवणाचं नियोजन केलं आहे, असे मंडळाच्या सदस्यांनी सांगितले. यावेळी शेकडो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी ड्रीमलँड रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सोहेल शेख, उपाध्यक्ष शाहरुख पठाण, खजिनदार जिलानी शेख, सलीम जमखानेवाले, मुदस्सर बागवान, साबीर दाढेल, साबीर सतारमेकर, सिकंदर निखडे, नथुल सारवान, इरफान पिरजादे, विनोद शिंदे, मोहसिन सारवान, वसीम घोडीमार, अनवर खतीब, सद्दाम शेख, इब्राहिम शेख, मुस्ताक खाटीक, मोहसिन कागदीसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या मिरज मार्केटच्या ड्रीमलँड रिक्षा स्टॉपतर्फे सगळ्या भावांनी मिळून आपल्या मोहरमच्या सणानिमित्त महाप्रसादाचा नियोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी हिंदू मुस्लिम एकतेच्या प्रतीक्षेसाठी श्रावणच्या महिन्यात खास करून आपल्या हिंदू बांधवांना पण हा लाभ घेता यावा, यासाठी आपण शाकाहारी महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलं आहे. आणि यासाठी मिरज मार्केटच्या रिक्षा स्टॉप ड्रीमलँड यांच्यातर्फे सगळ्या आपल्या सदस्यांनी मिळून ह्या रिक्षा स्टॉप ड्रीमलँडतर्फे महाप्रसादाचा आपला नियोजन करण्यात कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आपले मिरज ड्रीमलँड रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सोहेलभाई शेख यांनी सध्या उपस्थित राहून आपल्या लोकांसाठी महाप्रसादाचं नियोजन करण्यासाठी पार पाडलेलं आहे. तरी सगळ्या आपल्या मुसलमान आणि हिंदू बांधवांनी या महाप्रसादाचा आपला लाभ घ्यावा, ही आमची सगळ्यांसाठी नम्र विनंती.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.